अ, अभिषेक, त्या बातमीकडे तुझी तुझं लक्ष तर असेलच, पण A P I More यांना या घटनेमध्ये ते जखमी झाले असं सांगण्यात येत आहे, पण मुख्यमंत्री असेल किंवा उपमुख्यमंत्री असेल यांचं बोलता बोलता असं म्हणण्यात आलं की आणखी काही पोलीस जखमी झाले असण्याची शक्यता आहे.
विजय,
तर या घटनेत केवळ ए पी I More यांनाच गोळी लागली का आणखी कोणी पोलीस जखमी झाले या या घटनेत?
आत्ताची जर का प्राथमिक माहिती पाहिजे तर आपल्याला मोरे जे ए पी I आहेत तेच गंभीर जखमी असल्याचं कळत आहे. गंभीर इन केस की त्यांच्या पायाला इजा झालेली आहे, जी गोळी तीन राऊंड फायर करण्यात आलेले होते अक्षय शिंदेकडनं. जेव्हा ही संपूर्ण आपल्याला झटापट झाली पोलीस आणि अक्षय शिंदेमध्ये, जेव्हा त्याच्याकडनं बंदूक घेत हे तीन राऊंड फायर करण्यात आले, त्या तीन राऊंडमध्ये एक गोळी जी आहे ती या मोरेंना लागली आणि या मोरेंना लागल्यानंतर जे दुसरे पोलीस अधिकारी आपल्याला तिथं पाहायला मिळतात त्यांच्याकडनं ही गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे. एकूण तीन गोळ्या झाडण्यात आल्या आणि या तीन गोळ्या झाडल्यानंतर अक्षय शिंदे याचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामुळे सध्या जर का पाहायचं तर आपल्याला जे मोरे आहेत तेच जखमी असल्याचं कळतं आहे. इतर कोणालाही मोठी इजा झालेली नाही आहे. छोट्या मोठ्या इजा जी आहे ती झालेली असेल हे कळतं आहे, मात्र कोणालाही गोळी लागलेली नाही आहे. जे मोरे आहेत त्यांना गोळी लागल्याचं कळतं आहे आणि त्यांना सध्याला त्यांच्यावर सध्याला उपचार सुरू आहेत आणि ज्युपिटर रुग्णालयामध्ये त्यांना ठाण्यात दाखल करण्यात आलेला आहे.
अभिषेक, या सगळ्या बातमीवर तू नजर ठेवून राहा.
विजय.
सध्या आपल्यासोबत शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे या आपल्या समवेत आहेत आणि त्यांच्याशीच आपल्याला या संदर्भात अधिक संवाद साधायचा आहे. सुषमाजी, या बदलापूरच्या घटनेमध्ये चिमुरड्यांवर अत्याचार करणाऱ्या आरोपीचं एन्काउंटर झालंय, गुन्हेगाराचा मृत्यू झालाय, पण या प्रकरणानं